Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
स्वर्गीय सीताराम महाजन यांच्या स्मृतिदिनानिमित्त समाजहिताचे उपक्रम,महाजन परिवाराचे सामाजिक कार्य कौतुकास्पद खासदार धैर्यशील माने. महाजन परिवार आणि साईप्रसाद ग्रुपच्या वतीने नागरिकांची गरज ओळखून शववाहिका लोकार्पण केली, तर गोरगरीब दिव्यांगांना धान्य वाटप केले. सर्वसामान्य गोरगरीब व दिव्यांगांसाठी महाजन परिवार करत असलेले सामाजिक कार्य खरोखर कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. स्वर्गीय श्री सीतारामजी महाजन यांच्या स्मरणार्थ श्री साई प्रसाद ग्रुपच्या वतीने महेश क्लब येथे भव्य रक्तदान शिबिर, दिव्यांग, वृद्ध व विधवा महिलांना धान्य वाटप आणि शववाहिका लोकार्पण सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. या आयोजित कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने बोलत होते. खासदार माने पुढे म्हणाले, सुनील महाजन आपल्या अथक परिश्रमातून विविध सामाजिक उपक्रम राबवतात. आपले समाजाप्रती असलेले दायि दायित्व वडील सीताराम महाजन यांच्या प्रेरणेतून ते शुद्ध भावनेने जिंदगी के साथ और जिंदगी के बाद सेवा करीत आहेत. वडिलांच्या नावाप्रमाणे सुनील महाजन हे प्रभू श्रीरामप्रमाणे शुभ अशुभ न मानता कार्य करीत असून भविष्यात सुद्धा महाजन परिवाराने आपले कार्य सुरूच ठेवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी महाजन कुटुंबावर सर्वच मंडळी जीवापाड प्रेम करतात. पैशापेक्षा माणुसकी जपणारे सुनील महाजन हे समाजाप्रती अविरतपणे सेवा करीत आहेत. अशा कार्यकर्त्यांची समाजाला गरज असून महाजन कुटुंबियांचे कार्य समाजोपयोगी असल्याचे नमूद केले. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी पैसा तर सर्वांच्याकडे असतो, परंतु दानत करण्याची प्रवृत्ती कमी असते. परंतु सुनील महाजन हे गोरगरीब, सर्वसामान्य व दिव्यांगांच्या उन्नतीसाठी अविरतपणे कार्यरत असून निश्चितच त्यांना गोरगरिबांचे आशीर्वाद लाभले आणि त्यांनी अशीच सेवा पुढे सुरू ठेवावी असे सांगितले. या कार्यक्रमाच्या प्रारंभी विनय महाजन यांनी स्वागत केले, तर सुनील महाजन यांनी प्रास्ताविक केले. त्यामध्ये त्यांनी आपल्याला गोरगरीब दिव्यांगांची सेवा करण्याचे वेड लागले आहे. भविष्यात सुद्धा आपले सामाजिक कार्य सुरूच ठेवणार असून गोरगरीब जनतेने मला केवळ आशीर्वाद द्यावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर सकाळी घेण्यात आलेल्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी तीनशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पंधराशेहून अधिक दिव्यांग, विधवा, गरिबांना धान्य वाटप तसेच शववाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर रवींद्र माने, सतीश डाळ्या, मदन कारंडे, तानाजी पवार, अजितमामा जाधव, अशोक स्वामी, हिंदुराव शेळके, राहुल खंजिरे, रवी रजपुते, प्रकाश मोरबाळे, उदय बुगड, मिश्रीलाल जादू, विठ्ठल चोपडे, तौफिक मुजावर, रणजित जाधव, अमित गाताडे, मंगेश कांबुरे, प्रसाद खोबरे, द्वारकाधीश सारडा, मुरलीधरजी गोयंका, भैरूलाल अग्रवाल, पवन टिबडेवाल आदी मान्यवरांसह दिव्यांग बांधव व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहिल कबीर यांनी केले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.